नमस्कार, मी धनश्री शिंदे आपल्या धनश्रीज किचनमध्ये स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत सगळ्यांच्याच आवडीची अशी पावभाजी. आता पावभाजी कोणाला नाही आवडत आणि महिन्यातून एकदा तरी पावभाजी खावीशी वाटतेच. तर आज आपण बघणार आहोत की झटपट अशी पावभाजी कशी करायची आणि तेही खूप जास्त पसारा न करता. चला तर बघूयात ही पावभाजी मस्त अशी कशी करायची. आणि हो, तुम्ही जर का ह्या अशाच रेसिपी बनवत असाल किंवा कशा बनवायच्या हे शोधत असाल, एकदम टेस्टी, स्पायसी, डिलिशियस अशा रेसिपीज जर तुम्हाला हव्या असतील तर धनश्रीज किचनला आत्ताच फॉलो करा. चला तर आता जाऊयात पावभाजी करायला. चला तर सर्वात आधी आपल्याला सगळ्या आपण ज्या भाज्या घेतलेल्या आहेत त्या सगळ्या उकडवून घ्यायच्यात. तर हे पहा, मी इथे सगळं कट करून घेतलेलं आहे. तर सर्वात आधी आपल्याला हे असं सगळं कट करून घ्यायचं, म्हणजे जास्त राडा असा होत नाही. आणि कट करून झाल्यानंतर आता आपण हे उकडवायला टाकूयात. ह्या सगळ्या साहित्याची लिस्ट मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईनच. तर सर्वात आधी आपण बटाटा घेऊयात. तर मी इथे बटाटा घेतलेला आहे, साधारण 4 बटाटे मी इथे घेतलेले आहेत आणि त्याचे सालं काढून असं कापून घेतलेलं आहे. तर ते टाकूयात आधी. त्यानंतर आपण इथे घेतलेला आहे मटार. तर इथे मी साधारण 1 कपभर मटार घेतलेली आहे. फ्रेश मटार आहे, फ्रोझन अशी वगैरे नाही आहे. तुम्ही फ्रोझन जरी वापरलीत तरी चालेल. तर ती पण टाकून घेऊया. त्यानंतर घेतलेला आहे फ्लावर. तर फ्लावर पण साधारण 1 कप असा मी घेतलेला आहे. फ्लावर छान असा कट करून घ्यायचा. हा असा बारीक असा कट केला म्हणजे तो आपल्याला मिक्स करायला पण इझी पडतो. त्यानंतर कलर येण्यासाठी मी इथे घेतलेला आहे बीट. तर बीट जे आहे ते मी छान असं बारीक असं कट करून घेतलेलं आहे, म्हणजे लवकर आपल्याला त्याच्यामध्ये मिक्स करता येईल आणि त्यासोबतच त्याचा कलर पण खूप छान येईल. तर हे बीट टाकूया त्याच्यावर. ही खूप मस्त अशी ट्रिक आहे की आपल्या पावभाजीला जर का कलर आणायचा असेल तर बीट टाकायचं मस्तपैकी असं. त्यानंतर मी इथे घेतलेले आहे हिरवी मिरची. तर ही तिखटवाली हिरवी मिरची आहे. आपली पावभाजी थोडीशी तिखट व्हावी म्हणून मी ही घेतली आहे. तुम्हाला जर का तिखट जास्त नको हवी असेल तर तुम्ही नाही घेतली तरीही चालेल, किंवा अगदी 2च घ्यायच्या. मी इथे 4 ते 5च घेतलेल्या आहेत. डार्क हिरवी मिरची आहे तिखटवाली. नंतर आपण यामध्ये टाकणार आहोत अमूलचं बटर मी इथे घेतलेलं आहे. बटर जे आहे ते भाज्या आपण जेव्हा शिजवायला टाकतो तेव्हासुद्धा टाकायचं, म्हणजे बटरची चव त्यामध्ये खूप छान अशी येते.
छान असं बटर याच्यावरती टाकून घेऊ. त्यानंतर आपण इथे घेतलेला आहे पावभाजी मसाला. तर मी इथे बादशाहचा जो पावभाजी मसाला असतो तो घेतलेला आहे. 2 टेबलस्पून, 2 ते 3 टेबलस्पून टाकलात तरीही चालेल. चवीनुसार मीठ टाकून घेऊया. तर आपण इथे छान असं बटर टाकलं, बटाटा टाकला, सगळ्या भाज्या टाकल्यात. हे सगळं आपल्याला छान असं शिजवून घ्यायचं आहे कुकरला. आता ह्यामध्ये आपण पाणी टाकूयात. पाणी जे आहे त्या भाज्यांच्या थोडंसं वरती यायला हवं इतकं पाणी आपल्याला टाकायचं आहे. तर इथे पाणी भाज्यांच्या वर असं आलेलं आहे. तर मी इतकं पाणी इथे टाकलेलं आहे, एवढंच पाणी टाकायचं म्हणजे ते अगदीच घट्ट असं होत नाही. तर आता आपण कुकरचं टोपण जे आहे ते लावून घेऊयात. चला तर आता ह्या सगळ्या भाज्या आपण शिजवून घेऊयात. तर इथे आपण कुकर ठेवलेला आहे आणि आपल्याला 4 ते 5 शिट्ट्या झाल्या कुकरच्या की मग गॅसची फ्लेम बंद करायची. गॅसची फ्लेम ही हायच ठेवायची. हाय फ्लेमवरती 4 ते 5 शिट्ट्या काढून घ्यायच्या. तर इथे 4 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. तर आता मी गॅसची फ्लेम बंद करते. बटरसोबतच आपल्याला इथे टाकायचं आहे थोडंसं तेल, साधारण 3 ते 4 टेबलस्पून तेल लागेल. फक्त बटर नाही टाकायचं, फक्त बटर टाकलं तर ते जळतं, त्यामुळे बटर आणि तेल हे असं मिक्स करून टाकायचं. तर इथे बटर मेल्ट झालेलं आहे आणि त्यासोबतच तेल जे आहे ते गरम पण झालेलं आहे. तर सर्वात आधी आपण यामध्ये टाकूयात आलं आणि लसूणची पेस्ट. तर मी इथे हे कांडून घेतलेलं आहे, तुम्ही याची पेस्ट जरी वापरली तरीही चालेल. थोडंसं भाजून घ्यायचं, हे फ्राय करून घ्यायचं छान असं. आलं आणि लसूण आपण आधी टाकलं तर काय होतं, त्याचा छान असा तडका लागतो आणि ते आपल्या पावभाजीच्या चवीला अजून जास्त मस्त असं करतं. अद्रक आणि लसूण ह्याचा खूप छान असा स्वाद येतो आपल्या पावभाजीला, म्हणून हे आधी टाकायचं. हे थोडंसं भाजून झालं की मग आपण यामध्ये टाकूयात कांदा. तर मी इथे साधारण 3 ते 4 कांदे मोठेवाले घेतलेले आहेत, बारीक असे चिरून घ्यायचे आणि आता कांदा आपल्याला छान असा भाजून घ्यायचा आहे.
पावभाजी करताना ना नेहमी असं मोठं काहीतरी घ्यायचं, म्हणजे मी इथे मोठी कढई घेतली आहे, तर तुम्ही पण घेताना मोठं असं भांडं घ्या, जेणेकरून आपल्याला छान असं मिक्स करता यायला पाहिजे, छान हलवता यायला पाहिजे. सोबतच आपण इथे आता टाकून घेऊयात सिमला मिरची. तर मी इथे 3 सिमला मिरची छोट्या छोट्या अशा होत्या, त्या बारीक अशा चिरून घेतलेल्या आहेत. सिमला मिरची बारीक चिरायची म्हणजे ती पावभाजीमध्ये छान लागते. आता कांदा आणि सिमला मिरची आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे. छान असं भाजून घेऊयात हे. तर आपण इथे कांदा आणि सिमला भाजून घेतोच आहेत. हे फ्राय करायला, हे सगळं फ्राय करायला आपल्याला साधारण 7 ते 8 मिनटं द्यायची आहेत. छान असं फ्राय करायचं आहे. तोपर्यंत तुम्ही इथे बघू शकता आपलं कुकरचं टोपण निघालेलं आहे आणि हे छान असं शिजलेलं आहे. तर चला आता आपण हे स्मॅश करून घेऊया. आपण ते सगळं स्मॅश करूच तोपर्यंत मीडियम फ्लेमवरती हा कांदा आणि सिमला मिरची एक साईडला फ्राय करायचा आहे. तर इथे मी या अशा एक म्हणजे ही रवीच आहे ॲक्च्युली, थोडीशी वेगळी रवी आहे. तुम्ही रवी जरी घेतली तरी चालेल किंवा स्मॅशर जरी घेतलात तरीही चालेल. तर असं स्मॅश करून घ्यायचं हे सगळं. तुम्ही विस्करच्या मदतीने सुद्धा हे स्मॅश करू शकता. खूप छान असं स्मॅश होतं, तुम्ही इथे बघू शकता. तर इथे आपण छान असं स्मॅश करून घेतलेलं आहे. तर हे एका साईडला राहू देऊयात. आता इथे आपला कांदा आणि सिमला मिरची छान असं फ्राय झालेलं आहे. मी लो टू मीडियम फ्लेमवरती हे थोडंसं फ्राय करून घेतलं स्मॅश करूच तोपर्यंत. तर आता हे छान असं फ्राय तर झालेलं आहे. आता आपण यामध्ये टोमॅटो टाकूयात. टोमॅटो पण छान असा फ्राय करून घेऊ. टोमॅटो थोडासा फ्राय आपण करून घेतला की मग त्यामध्ये आपण सगळे मसाले टाकून घेऊयात. आणि सर्वात आधी मीठ टाकूया. मिठाने काय होतं, हे लवकर छान असं फ्राय होतं. त्यानंतर मी इथे चवीनुसार मीठ टाकलं. लक्षात ठेवायचं की आपण ते शिजवताना सुद्धा मीठ टाकलेलं आहे, त्या अंदाजाने तुम्हाला इथे मीठ टाकायचं आहे. त्यानंतर मी इथे काश्मीरी लाल तिखट घेतलेला आहे 2 टेबलस्पून कलर येण्यासाठी. इथे तिखटवाला लाल तिखट घेतलेला आहे 2 टेबलस्पून. त्यानंतर जिरेपूड 1 टेबलस्पून, धनेपूड 1 टेबलस्पून. त्यासोबतच मी इथे घेतलेला आहे pavbhaji मसाला 2 टेबलस्पून.
आणि सर्वात महत्त्वाचं आणि सिक्रेट इन्ग्रेडियंट म्हणजे हे आहे की पावभाजी करताना त्यामध्ये आपल्याला थोडासा हा शेजवान सॉस टाकायचा आहे. शेजवान चटणी जी आहे ती आपल्याला याच्यामध्ये टाकायची आहे. याच्याने खूप छान अशी चव येते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि आता हे सगळं आपण छान असं मिक्स करून घेऊ. हे आपण सगळं छान मस्त असं फ्राय करून घेतलेलं आहे, छान असं शिजवूनच घेतलेलं आहे कांदा, टोमॅटो आणि सिमला मिरची. चला तर आता यामध्ये आपण जी ग्रेव्ही केलेली आहे सगळ्या भाज्यांची ती टाकूया. मस्त असं स्मॅश करून तर घेतलेलंच आहे आणि पाणी पण एकदम बरोबर असं झालेलं आहे. तुम्हाला जर का पातळ हवी आहे किंवा घट्ट हवी आहे त्यानुसार तुम्ही पाणी कमी जास्त करू शकता. फक्त एवढं लक्षात ठेवायचं, याच्यामध्ये जर का तुम्ही एक्स्ट्रा पाणी टाकत असाल तर ते पाणी थोडंसं कोमट करून टाकायचं, गरम करून टाकायचं. वाव, छान मस्त असं मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून घेऊ आणि एक 2 ते 3 मिनटं आपल्याला हे आता गॅसवर ठेवायचं आहे. ह्याच्यामध्ये हलवून झालं, छान असं मिक्स करून झालं की मस्त अशी कोथिंबीर टाकूया. पावभाजीची भाजी तर तयार झालेली आहे. चला तर आता पाव भाजून घेऊयात. तर त्यासाठी मी इथे बटर टाकून घेते. आधी गॅसची फ्लेम मी ऑन केलेली आहे आणि तवा थोडासा गरम करून घेतला आहे. फक्त बटर न टाकता मी इथे बटर थोडंसं आणि थोडंसं तूप टाकते, म्हणजे बटर जे आहे ते असं जळत नाही. त्यासोबतच याच्यावरती आपल्याला टाकायचं आहे थोडंसं लाल तिखट आणि त्यासोबतच थोडासा पावभाजी मसाला. याच्याने आपले पाव जे आहेत ते एकदम मस्त असे भाजले जातात. पाव असे मधून छान असे कट करून घ्यायचे. वाव, आणि आता मस्त असे भाजून घेऊया.
तर आपण इथे छान अशी डिश घेतलेली आहे, त्याच्यावर हे आपण छान मस्त फ्राय केलेले पाव ठेवूयात. आणि त्यासोबतच आपली भाजी पण तयार आहे, तर ती भाजी पण आपण घेऊयात. वाव, किती मस्त अशी झाली आपली भाजी. तुम्ही इथे बघू शकता कन्सिस्टन्सी वगैरे एकदम छान, म्हणजे बाहेर जशी मिळते त्याच्यावर अगदी मस्त अशी झालेली आहे. तर इथे आपण भाजी पण घेतलेली आहे, पाव झाले. आता सर्वात महत्त्वाचं राहिलं ते म्हणजे कांदा. तर इथे मी कांदा पण छान मस्त असा कट करून घेतलेला आहे, तो इथे आपण टाकूया. त्यानंतर लिंबू आणि त्यासोबतच याच्यावरती थोडीशी कोथिंबीर टाकूया. वाव, काय मस्त दिसते आपली पावभाजी, तोंडाला पाणी सुटलंय अगदी. आणि एकदम इझिली झाली, काहीच आपल्याला असं हार्ड नाही वाटत. वाव, तर इथे आपली पावभाजी तयार आहे. किती मस्त दिसते ना. जर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स आणि रिलेटिव्सला नक्की शेअर करा. आणि हो, अजून पण जर का तुम्ही Dhanshris Kitchenला सबस्क्राईब नसेल केलं, लगेचच जावा सबस्क्राईब करा आणि त्यासोबतच बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. बाय बाय, लवकरच भेटूयात नवीन रेसिपी घेऊन.